नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Pusesavali जिल्हा गटाचे युवा नेते महेश पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम साजरे करत वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदार मनोजदादा म्हणाले, महेश पाटील यांनी हाती घेतलेला सामाजिक कामाचा वसा अगदी कौतुकास्पद आहे. धैर्यशील दादा आणि मनोजदादा तुमच्या बरोबर आहेत. पुढील काळात जेव्हा राजकीय निर्णय घेण्याची वेळ येईल तेव्हा आम्ही दोघेही महेश पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहू, अशी ग्वाही आमदार मनोज घोरपडे यांनी दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नागरी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम, किसान मोर्चाचे रामकृष्ण वेताळ, भरत जाधव, मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, शैलेशबाबा जाधव, तुषार माने, शिवराज घारगे, अक्षय पवार, राजू शेठ माळवे, अमोल शेठ माळवे, श्रीकांत देवकर, राजाभाऊ देशमुख, श्रीकांत पाटील, सरपंच ज्ञानेश्वर पवार, धनाजी पाटील, सचिन सूर्यवंशी, बबलू पाटील, बाबू पवार, बाळू अप्पा थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. धैर्यशील कदम म्हणाले, महेश म्हणजे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. संघटन कौशल्याची चांगली कला त्याला अवगत आहे. सर्व पक्षातील नेत्यांशी त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत. कुणीही हाक मारली तरी मदतीला धावून जाण्याच्या त्यांच्या वृत्तीमुळे लोकांची मने त्यांनी जिंकली. यावेळी विक्रमबाबा म्हणाले, परिवर्तनाच्या चळवळीतील शिलेदारांना बळ द्या. लोकसभा, विधानसभा निवडणुकीत युवक आणि तरुण पिढीने भाजपचा झेंडा हाती घेऊन नेत्यांनी हाती घेतलेली परिवर्तनाची लढाई जिंकण्यासाठी मदत केली आहे. परिवर्तनाच्या लढाईत बरोबर असलेल्या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिक विकास झाला पाहिजे. मनोजदादा आणि धैर्यशील दादा दोन्ही दादांनी शासन स्तरावर पाठपुरावा करावा. तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही साथ द्यावी. महेश पाटील आणि सर्व युवक या मतदारसंघात भाजपचा झंझावत निर्माण करतील, असे मत विक्रमबाबा कदम यांनी व्यक्त केलं. अडीअडचणीला वेळप्रसंगी धावून येणाऱ्या युवा कार्यकर्त्यांच्या मागे जनतेने ताकद निर्माण केली पाहिजे, असे आवाहन त्यांनी केलं. कुलदीप क्षीरसागर म्हणाले, परिस्थिती कशीही असली तरी महेशने छत्रपती उदयनराजे यांची साथ कधी सोडली नाही. त्यामुळे भविष्यात महेशला संधी देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचा खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा निरोप घेऊन मी आलो असल्याचे त्यांनी सांगितलं. निलेश शिंदे यांनी आभार मानले. यावेळी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे संचालक आदींची प्रमुख उपस्थिती होती. Nitin Kulkarni, seven star news, Pusesavali.